मी जेव्हा जेव्हा फास्टिंगला जाते, जेव्हा जेव्हा उपवास करायचं ठरवते, तेव्हा मला जोरात एक भुकेची कळ येते आणि माझं कंट्रोल सुटतं, माझा ताबा सुटतो आणि माझा उपवास, माझी फास्टिंग ब्रेक होते. तर हे खरंच कंट्रोल आपल्या हातात आहे का, हे आज या व्हिडिओमधून समजून घेऊया. हे समजण्यासाठी एक इमॅजिन करा, तुम्ही तुमच्या मैत्रिणीच्या लग्नाला गेलं आहे, तुम्हाला फार भूक लागली आहे, समोर चमचमीत जेवण पडलेलं आहे, तुम्ही त्या जेवणावर तुटून पडला, खाल्लं, पोट भरून खाल्लं. तेवढ्यात एक तुमची मैत्रीण आली, तुम्हाला एक गुलाबजामुन ऑफर केला. तुमचं पोट भरलं होतं, पण तरी तिच्या मानासाठी, तिच्या आग्रहाखातीर तुम्ही तो एक गुलाबजामुन खाल्ला. पण अजून दुसरा गुलाबजामुन खाऊ शकणार आहे का? नाही. का? तुमचं कंट्रोल तुमच्या हातात आहे? तर नाही, तुमचं कंट्रोल हे आपल्या शरीरातल्या हार्मोन्सच्या हातात असते. जेव्हा तुम्हाला भूक लागली होती तेव्हा घेरलिन नावाचा हार्मोन तुम्हाला ओरडून ओरडून सांगत होता, जा जेवायला जा, समोर चमचमीत जेवण पडलं आहे, ते खा. पण आता जेव्हा तुमचं पोट भरलेलं आहे तेव्हा हेच चमचमीत जेवण, तोच गुलाबजामुन तुम्ही आता खाऊ शकत नाही आहे, कारण तेव्हा लेप्टिन नावाचा हार्मोन असतो, हार्मोन ऑफ सटायटी, तो तुम्हाला सांगत असतो की तुमचं पोट भरलं आहे, तुमचं पोट तृप्त झालं आहे, आता तुम्हाला जेवायची गरज नाही. Same happens when you do fasting. जेव्हा तुम्ही फास्टिंग करता तेव्हा हेच लेप्टिन, हेच घेरलिन हार्मोन ओरडून ओरडून सांगत असतात की जा जेव, जा खा, आम्हाला भूक लागली. तर हे कंट्रोल आपल्या हातात नसून हार्मोन्सच्या हातात कंट्रोल्समध्ये असतात आणि तेच आपण योगाभ्यासने हळूहळू हळू कंट्रोल करायचा प्रयत्न करतो. शेअर करा हा व्हिडिओ, जे देखील फास्टिंग करताना त्यांचा ताबा सुटतो आणि ते जेवावरती तुटून पडतात.